आपला तालुका कृषी अधिकारी कार्यालय हे कृषी विज्ञान केंद्र प्रक्षेत्रामध्ये आहे. सदरील जागा हे आपल्या मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी ह्याच्या अंतर्गत येते. रस्त्यासाठीचा आम्ही या अगोदरच प्रस्ताव कळवलेलं होतं की रस्ता तयार करून देण्यात यावा आणि जागा इंटिरियर आहे, आतमध्ये आहे, तर हा कार्यालय हे आपलं साधारणपणे जिथे शेतकऱ्यांना सोयीचं होईल, म्हणजे रस्ता टच मेन जो आपला हायवे गेलेला आहे त्या ठिकाणी यावा, ते केलं होतं. त्याचबरोबर आपण PWD ऑफिसला पण कळवलं होतं की या संदर्भामध्ये जागा, शासकीय जागा कुठे उपलब्ध आहे का, जेणेकरून आपल्याला ते कार्यालय तिथे घेता येतं. त्यांच्याकडनं कार्यालय अशी कुठली शासकीय जागा उपलब्ध नाही आहे किंवा शासकीय इमारतमध्ये जागा उपलब्ध नसल्यामुळे सध्या तरी आपल्याकडे या कार्यालयावरतीच आपण आपल्या तालुक्याचं कामकाज करत आहोत. त्याचबरोबर नळदुर्ग येथे प्रशासकीय इमारत होत आहे, त्या ठिकाणीही आपण कार्यालयासाठी जागाची मागणी केलेली आहे. साधारणपणे या एक वर्षामध्ये आपल्या या कार्यालयाचं कुठेतरी आपण दुसऱ्या ठिकाणी न्यायचा प्रयत्न करत आहोत.